हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त असे तरी पोहे बनवणार आहे, मऊ लुसलुशीत असे पोहे आणि झणझणीत अशी आपली तरी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये खूप सुंदर असे आपले तरी पोहे बनवणार आहे. मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम तरी पोहे खायला आहे ना एक वेगळीच मजा असते. मस्त असा कांदा टाकायचा, बारीक शेव टाकायची, लिंबू पिळायचं आणि छान असं गरमागरम मस्त खायचं. बघू शकता मस्त असे तरी पोहे आपले बनवणार आहे. तर इथे मी आहे ना मटकी घेतलेली आहे आणि अगदी बारीक असे मोड आलेले आहेत मटकीला. मटकी अगोदर पहिल्यांदा आपण आहे ना स्वच्छ धुवून घेऊयात. मटकी छान अशी धुवून घेतली ना पूर्ण पाणी आपण नितळून घेऊयात. आता त्याच्यामध्ये पाणी टाकलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि मटकी आपण पहिल्यांदा आहे ना शिजवून घेणार आहे. आता इथे मी आहे ना पोहे घेतलेले आहेत. तर इथे मी 3 ते 4 माणसांसाठी आहे ना तरी पोहे बनवणार आहे. पोहे आपण अगोदर छान असे भिजवून घेऊयात. पोहे इथे छान असे मुरण्यासाठी ठेवलेत. आता आपण पोहे बनवायला घेऊयात. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना तेल टाकूयात आणि पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं शेंगदाणे हलवत राहायचे म्हणजे छान असे शेंगदाणे आपले आहेत ना भाजले जातील. मस्त असे शेंगदाणे आपले आहेत ना भाजलेले आहेत, आता आपण काढून घेऊयात. तर भिजवलेले पोहे आहेत ना त्याच्यावरतीच मी हे शेंगदाणे ना काढून घेणार आहे. आता तेच तेल आहे, आता त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडू द्यायची, बघू शकता. आता मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि एक मोठी हिरवी मिरची अशी घेतली बारीक चिरून आणि कढीपत्ता टाकणार आहे. मिरचीचं जास्त प्रमाण घेऊ नका, कारण आपल्याला तर्री पोहे बनवणार आहे तर आपली जो रस्सा बनवणार आहे तोही तिखटच असणार आहे, त्याच्यामुळे पोहे जास्त तिखट बनवू नका. तर तुम्हाला जर तिखट जास्त प्रमाणात खात असाल तर तुम्ही अजून एखादी मिरची टाकू शकता. कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा कांदा छान भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, छान परतून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण भिजवलेले पोहे टाकणार आहे.
आता चवीनुसार मीठ टाकूयात आणि गॅस मिडियमच ठेवलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. बघा छान असं परतून घ्यायचे. अजिबात आपले पोहे ना चिकट होत नाहीत, एकदम मोकळे मोकळे होतात आणि मऊ लुसलुशीत. झाकण ठेवूयात, गॅस बारीक ठेवला आहे. एक 3-4 मिनिटाची वाफ काढूयात. पोहे बनवायला काही जास्त टाईम लागत नाही. आता 3-4 मिनिटाची वाफ काढलेली आहे, बघू शकता. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि पुन्हा व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेणार आहे. तर आपले आहेत ना पोहे ना झालेले आहेत करून, बघू शकता. मस्त असे पोहे आपले झाले. आपण आता आपल्याला तरीसाठी आहे ना एक वाटण बनवायचं आहे. तर इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आल्याचे 2-3 तुकडे टाकलेले आहेत, एकदम पातळ असे चिरून 1 इंच आलं घेतलेलं होतं. आलं 1 मिनिटभर परतायचं की त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आणि आलं आणि लसूण आहे ना थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे. हे बघा छान असं परतलेलं आहे, एका साईडला करून घेऊयात. आता याच्यामध्ये अर्धा चमच पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि पांढरे तीळ बघू शकता अगदी पटापटा उडायला लागलेले आहेत. हे बघा तीळ छान असे भाजलेत की त्याच्यामध्ये सुकं खोबरं टाकूयात आणि व्यवस्थित असं आपल्याला खोबरं आहे ना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे एक करपणार नाही, सगळीकडे व्यवस्थित असं भाजलं जाईल. खोबरं छान असं भाजलं की आपण आता लसूण आलं खोबरं तीळ छान मिक्स करून घेऊयात आणि कढईमध्ये एका साईडला आहे ना ह्या पद्धतीने करून घेऊयात किंवा एका ताटामध्ये तुम्ही काढू शकता. तर मी त्याच कढईमध्ये एका साईडला करून घेतलेत आणि आता ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांद्याच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. कांदा टाकूयात आणि कांदाही आपल्याला छान असा आहे ना भाजून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही तरी करून बघा, खूप सुंदर अशी होते. हे बघा मस्त असं थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान कांदा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर आहे ना छान असा गुलाबी गुलाबी झालेला आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो टाकूयात आणि टोमॅटोही छान असं आपल्याला भाजून घ्यायचा एक 2-3 मिनिट. कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर ही आपण व्यवस्थित अशी परतून घेऊयात.
बघू शकता छान असं आपलं हे वाटण आहे ना तयार झालेलं आहे. तर हे थंड करून आहे ना मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरला आपण वाटण छान बारीक करून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये ना मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं, बघा तेल मीडियम असं गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, धना पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, गरम मसाला टाकायचा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहे. मसाला टाकताना तेल आहे ना आपलं जास्त कडकडीत गरम नको, नाही तर मसाले आपले आहेत ना सगळे जळून जातील. तेल अगदी हलकं गरम असेल तरी चालेल. आणि तेलामध्ये आपण हे सुके मसाले टाकतो ना त्याच्यामुळे तर्री ना आपली खूप छान कलर येतो तरीला. आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे ना परतायचं आहे. आणि अगोदर आपण सगळेच जिन्नस भाजलेले आहेत, खोबरं, कांदा, आलं, लसूण, त्याच्यामुळे का नाही जास्त वेळ लागत नाही. हे बघा मस्त कलर हे चेंज झालेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत आपण भाजलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी ना छान अशी चुरगळून टाकूयात आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. अजून एक मिनिटभर आपण परतूयात. एकसारखं हलवत राहायचं, खाली कढईलाही लागू द्यायचं नाही. बघा मस्त असं परतलेलं आहे. आता इथे आपण मटकी शिजून घेतलेली ना ती टाकून घेऊयात. आणि अजून तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल ना तर गरम पाणी टाका, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. आणि हे बघा गरम पाणी टाकलेलं आहे तर मस्त लगेच अशी आहे ना उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. मटकी शिजवतानाही मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ नंतर टाका. आणि मस्त उकळी काढून घ्यायची. आणि पाहू शकता तर्रीला आहे ना मस्त असा कट आलेला आहे. खूप सुंदर असा आपला रस्सा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही ही तर्री पोहे करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.